श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार, मी नयना साठे. आज मी तुम्हाला मी गोंदवलेकर महाराजांवर लिहिलेली एक कविता वाचून दाखवणार आहे. कवितेचं नाव आहे सोपस्कार. खरं सांगते आजोबा, म्हणजे महाराज, खरं सांगते आजोबा, सोपस्कार करण्याचा कंटाळा आला. नैवेद्य, आरती, फुलं, पानं यांचा सगळा सोसच गेला. मानसपूजाच श्रेष्ठ वाटते आता या युगामध्ये. खर्च नको, व्याप नको, नको वजा जमा आता या जगामध्ये. अन्नदानाच्या आणि गोड बोलण्याच्या परीक्षांचा सराव आहे. असता तुम्ही नामात मला हे माहीत आहे, त्याला मात्र मी धरून आहे. अनेक ठिकाणी अनेक वेळा झाला तुमचा साक्षात्कार आहे. तुमच्यासोबत दादाचाही हनुमान हात धरून उभी आहे. आता मात्र मांडणे आणि आवरणे मनाला या पटत नाही. शरीराच्या भरवशावर आता मी जगत नाही. मन म्हणेल तसं वागते, शरीराचे ऐकत नाही. मन असले शांत म्हणजे शरीरही धावत नाही. आता मात्र थकलेले मन आणि शरीरही छोटे नाही. आता मात्र भांडी किंवा भांडाभांडी मी कोणाशी करत नाही. तुम्ही सांगितलेले मानसमध्ये माझ्या सर्व भरून आहे. माहीत आहे आबा मला तुम्ही माझ्या जवळ आहे. धन्यवाद. कशी वाटली कविता नक्की सांगा आणि आवडली असेल तर यूट्यूब चॅनल Sarwa sakshiला जाऊन सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा.